आदरणीय तात्यासाहेब कोरे संस्थापक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेला वारणा दूध संघ अवघ्या 100 फूट अंतरावरती आहे. त्याच्या आसपासचा हा परिसर आहे. आज वारणा दूध संघ, वारणा दूध डेअरी महाराष्ट्रामध्ये ॲग्रेसिव्ह आहे, प्रसिद्ध अशी आहे. वारणा श्रीखंड असो, वारणा तूप असो, वारणा दूध असो, वारणा लस्सी असो. वारणा दूध डेअरीचा हा परिसर आहे. हाच तो वारणा दूध संघ. भव्य अशा मशिनरीज, भव्य इमारत, भव्य परिसर. हे पहिलं गेट. हा दूध डेअरीचाच परिसर आहे, त्यांच्याच या इमारती. हे दुधाचे टँकर उभे आहेत. धन्यवाद.